महाराष्ट्राच्या राजकारणात Baramti च्या पवार घराण्याचं नाव नेहमीच चर्चेत असतं. या पवार कुटुंबाचं आणि राजकारणाचं एक वेगळंच समीकरण राहिलेलं आहे. या कुटुंबामधून राजकीय दृष्टीने महत्त्वपूर्ण अशा बातम्या सतत येत असतात, परंतु यावेळी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. या पवार कुटुंबामध्ये काल आणखी एक आनंदाचा क्षण साजरा झाला. SharadPawar यांचे नातू आणि सुप्रिया सुळे यांचे भाचे आणि सध्या राजकारणात सक्रिय झालेले पवार कुटुंबातील युवा नेतृत्व म्हणजेच युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुडा थाटामाटात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडला. खासदार सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर पोस्ट करत या संदर्भात माहिती दिली आहे. तसेच त्यांनी युगेंद्र पवार आणि त्यांच्या होणाऱ्या पत्नी तनिष्का यांचा फोटोही शेअर केला आहे. तर मंडळी, आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पवार कुटुंबात येणारी नवीन सून कोण आहे याबद्दल जाणून घेणार आहोत. काल दिनांक 3 ऑगस्ट रोजी मुंबईच्या प्रभादेवी येथील इंडिया बुल्स इमारतीत युगेंद्र पवार आणि तनिष्का कुलकर्णी यांचा साखरपुडा थाटामाटात आणि पारंपरिक पद्धतीने पार पडला. या साखरपुड्याला पवार घराण्याच्या प्रमुख सदस्यांनी एकत्र येऊन फोटो काढत कौटुंबिक हास्य विनोद करत आनंदी क्षण साजरे केले. परंतु या सर्वांमध्ये लक्ष वेधून घेतलं ते म्हणजे पवार कुटुंबाच्या होणाऱ्या नव्या सुनबाई तनिष्का कुलकर्णी यांनी. पण आता प्रश्न असा आहे की तनिष्का कुलकर्णी नेमकी कोण आहे? तर तनिष्का कुलकर्णी या मूळच्या मुंबईच्या. त्यांचे वडील हे मुंबईतील प्रसिद्ध उद्योगपती आहेत. प्रभादेवी परिसरात त्यांचे स्थायिक घर देखील आहे. मुंबईत शालेय शिक्षण पूर्ण करून त्यानंतर लंडनमधील कॅस बिझनेस स्कूल या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या संस्थेमधून फायनान्स क्षेत्रात आपली पदवी शिक्षण पूर्ण केले. सुशिक्षित आणि संस्कारी कुटुंबातील तसेच सौम्य व सुसंस्कृत स्वभाव असलेली मुलगी आता पवार कुटुंबात सून म्हणून येणार आहे. तर दुसरीकडे युगेंद्र पवार हे AjitPawar यांचे धाकटे बंधू श्रीनिवास पवार यांचे चिरंजीव असून नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी सक्रिय राजकारणात पदार्पण केले होते. या निवडणुकीत त्यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. युगेंद्र पवार हे तरुण आणि उत्साही नेतृत्व म्हणून ओळखले जातात. तसेच सामाजिक कार्यातही त्यांचा सक्रिय सहभाग आहे. त्यांच्या नेतृत्व गुणांचा आणि सामाजिक बांधिलकीचा प्रभाव या सोहळ्यात उपस्थितांना जाणवला. युगेंद्र यांनी आपल्या या कृतीतून आणि वक्तव्यातून तरुण पिढीला प्रेरणा देण्याचा प्रयत्न केला आहे. या साखरपुड्याच्या निमित्ताने राजकीय मतभेद बाजूला ठेवून कौटुंबिक प्रसंगी पवार कुटुंबाने एकजुटीचा संदेश दिला आहे. या खास प्रसंगी राष्ट्रवादी Congress पक्षाचे ज्येष्ठ नेते SharadPawar, राज्याचे उपमुख्यमंत्री AjitPawar, खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह पवार कुटुंबातील सर्व सदस्य उपस्थित होते. या सोहळ्याने पवार कुटुंबाच्या एकजुटीचे आणि कौटुंबिक बांधिलकीचे दर्शन घडवले.